आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल येथील फुलेनगर येथे आलेलो आहे आणि फुलेनगरमधील आपण संत सावतामाळी मंदिरात आलेलो आहे. आपल्याला एक दृश्य बघायला मिळालेलं आहे. या मंदिराच्या बांधकामासाठी आमदार jaykumar gore भाऊ यांनी मदत केलेली आहे आणि आज या मंदिरामध्ये संत सावतामाळी मंदिर कळस जयंतीचा कार्यक्रम झालेला आहे. खरोखरच भाऊ कोणतंही काम असो, भाऊंच्याकडे गेलं का ते काम होतं, मग कोणत्या विकासाचं असेल किंवा अन्य असेल. आता ह्या मंदिरामध्येच आपल्याला भाऊंच्या नावाची पाटी लावलेली पाहावयास मिळत आहेत. तर आज भाऊ maharashtra राज्याचे ग्रामविकास मंत्री झालेले आहेत. काय भावना आहे या फुलेनगरमधील ग्रामस्थांची, हे आता आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी जोतीराम बोराटे. आज या ठिकाणी संत शिरोमणी सावतामाळी महाराज कळश रोपण जयंती सोहळा वर्ष तिसरे साजरे करत असतानाच या ठिकाणी आमचे शिलेदार, या मंदिराचे शिलेदार म्हणलं तरी चालेल, माननीय आमदार जे आता सध्या माननीय नामदार झाले आहेत, माननीय नामदार jaykumar gore भाऊ, त्यांना कालच रात्री 8:30 वाजता maharashtra राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज हे मंत्रिपद मिळालं. त्याबद्दल या ठिकाणी बिदालकरांच्या आणि अखंड मानखटावासियांच्या मनामध्ये अतिशय चैतन्य निर्माण झाले आणि हे आज याचं औचित्य साधूनच या ठिकाणी आज आपण गेले 3 वर्षापूर्वी दिनांक 26/12/2021 रोजी माननीय आमदार jaykumar gore भाऊ यांच्या फंडातूनच या ठिकाणी संत शिरोमणी सावता महाराज मंदिर हे या ठिकाणी फुलेनगरमध्ये उभं राहिलं. यासाठी भाऊंच्याकडून अतिशय मोलाचं सहकार्य आणि माननीय आमदारांच्याकडून म्हणजे जयाभाऊंच्याकडून आमदार फंड त्यावेळेला आपल्याला मिळाला होता आणि त्याच्या जोरावरती आणि फुलेनगरवासियांच्या प्रयत्नातून आणि या ठिकाणी खूप मोठे मंदिर या ठिकाणी उभं राहिले आहे. आज या ठिकाणी महत्त्वाचा विषय म्हणजे माननीय आमदार jaykumar gore भाऊ हे 2007 मध्ये ज्या वेळेला मानखटावमध्ये आले होते त्यावेळी या ठिकाणी फुलेनगर नगरीमध्ये सुद्धा आले होते आणि त्यावेळेला ते म्हणले होते की मी तुमचा मोठा भाऊ आहे, मला सांभाळून घ्या. त्यावेळेला आम्ही छोटे छोटे कार्यकर्ते या ठिकाणी लहान थोर मंडळींनी जयाभाऊंना 2007 पासून या ठिकाणी साथ दिलेली आहे. 2007 असेल, जिल्हा परिषद असेल, 2009ची आमदार असतील आणि त्यानंतर अखंड सलग 4 वर्ष या ठिकाणी आमदार jaykumar gore हे आमदार होत आहेत आणि याचा सार्थ अभिमान या ठिकाणी फुलेनगरवासियांना आहे. माननीय आमदार jaykumar gore भाऊ यांनी या ठिकाणी कॅबिनेट मंत्री पदावरती जी वर्णी लागलेली आहे ती त्यांच्या कर्तृत्वाच्या जोरावरती आणि सूक्ष्म नियोजन, आपल्या मतदारसंघातील अतिशय लहानातील लहान घटकापर्यंत पोहोचण्याची त्यांची जी कला आहे ती कला इतर कोणत्याही नेत्यामध्ये आम्हाला आजतागायत बघायला मिळाली नाही. आणि त्या कलेच्या जोरावरती लोकांना आवश्यक काय आहे, लोकांच्या आत्ता व्यथा काय आहेत आणि त्या व्यथा कशा जाणून घेतल्या पाहिजेत, त्यांचे प्रश्न कसे सोडवले पाहिजेत याची कला माननीय आमदार jaykumar gore भाऊंच्याकडे अतिशय अतिशय अशी आपण म्हणतो सूक्ष्म पद्धतीने आणि व्यवस्थितरित्या नियोजनबद्ध पद्धतीने त्यांच्यामध्ये ती कला या ठिकाणी ईश्वराने त्यांना दिलेली आहे असं आपण समजू. यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात ही जिल्हा परिषदेपासून सुरू केली. त्यानंतर या ठिकाणी सलग 4 वर्ष मान तालुक्याचे आमदारपद त्यांनी भूषवलेले आहे आणि त्यावेळी अतिशय सूक्ष्म नियोजन करून प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवून आपल्या विकासाची गंगा लोकांच्या दारोदारी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दुष्काळाने पीडित असलेला हा मानखटाव या ठिकाणी दुष्काळ हा कलंक पुसून काढण्याचं काम माननीय आमदार jaykumar gore भाऊ यांनी केलं आहे आणि त्याचीच पोहोचपावती म्हणून त्यांना या ठिकाणी मंत्रिपद मिळालेलं आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीने जयाभाऊंनी मानखटावमध्ये काम केलं आहे त्याच पद्धतीचं काम या ठिकाणी आता maharashtra तील लोकांना बघायला मिळणार आहे आणि याचा विश्वास हा आम्हाला दृढ विश्वास आहे की जयाभाऊ त्या ठिकाणी सुद्धा स्वतःचा ठसा उमटवतील आणि.